नमस्कार, मी Amit Ramteke आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी म्हणजे तुम्ही जर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा विधानसभेमधील असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण तुम्हाला मी काही विचारतोय की शहादा विधानसभेची नेमकी सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे. कारण शहादा विधानसभेकडे जर बघितलं आपण तर शहादा विधानसभा दोन हजार एकोणीसचा जर रिझल्ट पाहिला तर शहादा विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसला राजेश पाडवी जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते ते निवडून आलेले होते आणि त्यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे एकतीस इतकी मतं पडलेली होती. तर आणि दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेले होते ॲडव्होकेट पद्माकर वळवी जे काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्यांना शहाऐंशी हजार नऊशे चाळीस इतकी मतं पडलेली होती. त्याचप्रमाणे तिसऱ्या क्रमांकावरती जेलसिंग बिजला पावरा हे राहिले होते आणि त्यांना एकवीस हजार तेरा इतकी मतं पडलेली होती. हा जो शहादा विधानसभा मतदारसंघ आहे हा अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं याच्याकडे दुर्लक्ष होते की शहादा विधानसभेचे राजकीय पार्श्वभूमी काय किंवा तिथं राजकीय परिस्थिती काय आहे याविषयी फारसं कुठं काही बोलल्या जात नाही किंवा लिहिल्या जात नाही आणि तिथनं विशेष अशा राजकीय बातम्यासुद्धा येत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये समजा तुम्ही शहादा विधानसभे मधील मतदार असाल किंवा तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर स सध्याची राजकीय परिस्थिती जी आहे ती तुमच्यापेक्षा जास्त कुणालाही चांगल्या पद्धतीनं माहीत असणार नाही आणि म्हणूनच तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सध्याची तितकी राजकीय परिस्थिती काय आहे, काँग्रेसकडनं कोण लढ लढणार आहे, लढण्याची संभावना आहे. कारण जर बघितलं तर पद्माकर वळवी जे मागच्या वेळी विधानसभेचे उमेदवार होते ते लोकसभेच्या पूर्वीच भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या संभावित तिथं उमेदवार कोण असू शकते. त्याचप्रमाणे राजेश पाडवी यांना भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी मिळेल का की जे आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला पद्माकर वळवी यांना भारतीय जनता पार्टी उमेदवार क करू शकते. तर अशी जी काही एकूणच परिस्थिती या शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की शिवसेना या पक्षाचे दोन वेगवेगळे गट निर्माण झाल्यामुळे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे. तर एकनाथ शिंदे यांचं शहादा विधानसभेमध्ये काय वर्चस्व आहे किंवा काय त्यांची उपस्थिती आहे, उद्धव ठाकरे यांची काय उपस्थिती आहे, त्याचप्रमाणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तिथं काय उपस्थिती आहे, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तिथं काय उपस्थिती आहे, एकूणच हे काँग्रेस त्यांचे जे मित्रपक्ष आहेत हे एकूणच खरोखरच त्यांना मदत करणार आहेत का, या संदर्भामधील तुमच्याकडे जर काही विशेष माहिती असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, जेणेकरून आपण या विषयावरती या शहादा विधानसभेमधील, कारण नंदुरबार जिल्ह्यात एकतर नंदुरबार जिल्हा हा तसाही महाराष्ट्रामध्ये खूप दुर्लक्षित जिल्हा असल्यासारखा वाटतो आणि त्याच्या संदर्भामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये राजकीय वर्तुळामध्ये किंवा न्यूजमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये बातम्या येत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये नंदुरबार जिल्ह्याविषयी, तेथील विधानसभा मतदारसंघाविषयी तुमच्याकडे कोणतीही जर विशेष अशी माहिती असेल जे तुम्ही सांगू शकता, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला डिटेल्स असा व्हिडिओ बनवता येईल, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. धन्यवाद. काय परिस्थिती आहे, कोण निवडून येणार आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद एवढा वेळ व्हिडिओ बघितल्याबद्दल.